टाकण्याच्या म्हणजे रस्सा.
जमली बापा idli. का करता, सकाळची वेळ. आणखी काय म्हणते गड्या, पोराचा टिफिन करा लागते आणि हे idli च होत नाही लवकर. उठली बापा लवकर. घ्या चटणी. गप्प गप्प नाही.
बघा मित्रांनो, बायकोने केली idli सांबार पाहून घेऊ कसा कशी टेस्ट आहे तर.
idli आणि चटणी आणि चटणी नारळची.
नारळाची चटणी. चले
या या ना नाश्ता करायला.
गरम गरम आहे का? हम्म
गरमच आहे ना. कसं झालं सांबार हॉटेल सारखा?
हम्म
हा
पण गरम पाहिजे होता.
गरमच आहे. लोक लय खात होते.
झाला का उभा?
उभा झाला का माहित नाही लोकांना. बनवा तर बनवा, चांगलाही झाला. खाणे लवकर पाहिजे. थंड झाला म्हणते.
हम्म
मी बी पकडू का अशी हातात?
हम्म
मी पकडताय ना. लय भारी झाला पण सांबार. खाल्ली होते का कधी idli?
हम्म खाल्लीच नाही म्हणून
खाऊन घ्या महाराजा.
पहिल्यांदा खाऊन गेलो बा.
हो, आता खाल्ले होते भाकरी. भाकरी नवऱ्याच्या मम्मी दिला होता पण पुराच नवरा बी नवऱ्याची म्हणते सिलेंडर लवकर गेलं म्हणते. मग खायलाही पाहिजे आणि सिलेंडर बी लवकर गेलं म्हणते. अशी आहे बा नवरोब्याची गोष्ट आहे ना.
सांबार दे ना, सांबार
अशी आहे माणसं. शीत भी मेरी और पट भी मेरी. चाटूसाच वाटत आहे हो माय मला प्लेट.
सांबार दे ना, सांबार
थांबा
अन्न मग सांबार होणार सांबार. मीठ तर खूप टाकते यार तू यार चटणी म्हणजे मीठ चटणी खूप झालं ह्या वाल्या.
काय त्यात? हो, आमच्या घरी लय फिकं खाते बा.
ठीक आहे ठीक आहे म्हणजे का खाराट खाऊ का?
आमच्या घरी हे खूपच फिकं खाते. मीठ तुम्ही कोणत्या भाजीत नाही टाका तरी चालून खाऊन घे. idli नाही पाहिजे ना.
याच्यात टाका.
टाक ना, दही टाक, टाक ना. झालं.
सांबार चांगला झाला तर सांबार म्हणजे गरमच लागत आहे का म्हणते माणूस सांबार गरम गरम म्हणते, आणखी म्हणते. काय काय रे, गप्पर गप्पर खातच राहन का का बोला ना काही?
हम्म खात्या वेळेस बोला नाही लागत.
भिंगरी पिल्यावर बोलायला लागते,
हम्म
पोटात दारू राहिल्यावर बोलायला लागते.
हम्म
मग जेवा नव जेवा नव कायच जेवा जेवा गोष्टी
गाडीत पेट्रोलच नाही राहील तर गाडी काही चालेल
हे बरोबर आहे.
है ना? बिना पेट्रोल चालते का गाडी? हम्म.
आता इडल्या बनवल्या, इडल्या खाताय, आता भांडे घासून घे जा.
भांडे
हम्म
तुला काय नाही केली तर तुला काय नाही केली?
का म्हणतो इडल्या कराले मला करायला गेली, घरचे काम करायले.
फुलं पाहिले
हो, कधीतरी वाहिले का फुलं म्हणाले हे बनवजा हे बनवजा. मग इच्छा आहे खायची, बनवशील का रोशनी?
ते सगळे खायची इच्छा तुझी राहते, ते माहिती राहत.
माही राहते तर काय खाऊन राहिले द्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
हे मी तरी तीनच चारच खाल्ल्या. माझी इच्छा
मी किती खाल्लं? चारच खाल्लं ना.
खायची इच्छा माणसाचीच राहते बरं, पण बाईवर टाकते. ते वेगळं केलं, हे वेगळं केलं, म्हणजे एकत्रच होता. त्याच्यात सांबार नाही टाकला.
सकाळी गेला तर मग हेच
रस लागते बाबा.
स्वयंपाक कशाला गेला तर मग हेच खाल्लं असतं ना. हा घे पाणी, घे ना पाणी.
देण नाही तर सांगा कोणाले.
उदी चटणी मध्ये गेलं, टाकलं मीठ, पुरं खारट खारट करून टाकली, खारट खारट करून टाकली चटणी. हा
आ दात पाहणं कसे दिसते मगरिल्यासारखे.
त्या तंबाखू खातो ना मी. त्या तंबाखू खाण्यावाल्या माण- <coughs> माणसाचं कसं राहील तर?
वीस दिवस झाले एखाद्या म्हाताऱ्या बुड्यासारखे
अरे खोकला आहे.
खोकलत राहते.
आता वय झाली माणसाची.
वय झाली हो.
मग आहे का नाही, वय झाली ना आता का.
वय झाली बरं माणसाची झाली तुम्ही सत्तर एक वर्ष है ना.
कमीत कमी काही बनवते त्याच्यामध्ये मीठ थोडस कमी टाकत जा. मीठ आपल्या आपल्याला वरतून घेता येईल, पण जास्त झालं त्याला कमी नाही करता येईल ना.
ते कसं आहे, कधी कधी होऊन जाते.
कधी कधी नाही, हे रोजच होते.
रोज झालं असतं तर रोज तुम्ही माझ्या हातचं जेवण नसतं केलं.
तर असा तर असं आहे मित्रांनो, <coughs> आमचा झाला आता इडलीचा नाश्ता. तर आता
भांडे घासाचे आहे.
भांडे घासायचे आहे आता.
<laughs> भांडे घासते हे.
ह्या तुम्ही भांडे घासाले.
<laughs> पा इडल्या मी बनवल्या, भांडे हे घासन आता, आहे की नाही बरोबर? हा.
अच्छा, स्वयंपाक तू न केला, भांडे मी घासीन.
हम्म. हा.
अच्छा, सांगा मित्रांनो, आता भांडे आता मी घासणार आहो का आता?
इडल्याची
हे बाईचे काम बाईनच केले पाहिजे.
इ- इडल्याची फरमाईश यांची होती.
आता कपडे धुतो म्हणून याचा अर्थ ना आता भांडे घासीन म्हणून आता.
का झालं मित्रांनो, भांडे घासले तर?
चला मित्रांनो, जास्त वेळ काही थांबत नाही इथं, दुसऱ्या कामाले, नाही तर हे मध्ये भांडे घासायला लागून.
हो, आम्हाला बी काम राहते बाबा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.